नव्या पेठेतील विशाल इलेक्ट्रॉनिक्सच्या शोरूममध्ये पाच हजारापासून ते दोन लाखांपर्यंतचे मोबाईल्स उपलब्ध आहेत, अशी माहिती ओनर अशोक आहुजा यांनी दिली.
नव्या पेठेतील विशाल इलेक्ट्रॉनिक्समध्ये ब्रँडेड आणि नामवंत कंपन्यांचे मोबाईल हँडसेटची परिपूर्ण सज्जता असल्याची माहिती अशोक आहुजा यांनी दिली. पाच हजारपासून ते सुमारे दोन लाखांपर्यंतचे मोबाईल्स उपलब्ध असून एक्सचेंज ऑफर, विनम्र सेवा, विक्री पश्चात दुरुस्तीचं काम ही प्रमुख वैशिष्ट्य विशाल इलेक्ट्रॉनिक्सची आहेत, असंही ते म्हणाले.
तुम्हाला सर्व प्रकारचे मोबाईल आमच्याकडे फायनान्स करून मिळतील. त्यामध्ये ॲपल आहे, त्यानंतर आहे वन प्लस आहे, ओप्पो आहे, विवो आहे, एम आय आहे, रिअलमी आहे, रेडमी आहे आणि त्याच्याशिवाय सॅमसंग आहे. सॅमसंगमध्ये आता सर्वात कमी किमतीमध्ये स्मार्टफोन सुरू केले. पूर्वी सॅमसंगचे कमी किमतीचे स्मार्टफोन येत नव्हते, तर जवळपास पाच हजार रुपयापासून सॅमसंगचे मोबाईल सुरू झालेत स्मार्टफोन. ते दिवाळीसाठी खरेदीला तिथून पूर्ण रेंज आमच्याकडे जवळपास एक लाख सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजारपर्यंत आमच्याकडे मोबाईल मिळतात. पाच हजारपासनं स्टार्ट आहे. आणि बेसिक फोन जे बटनाचे फोन असतात ते पण आम्ही विकतो. त्याच्यामध्येही आमच्याकडं खूप व्हरायटी तुम्हाला मिळेल. आणि सध्या दिवाळीसाठी ऑफर आहे विवो कंपनीचा एकशे एक रुपयामध्ये बजाज कार्डधारकांसाठी, काही काही कार्ड कार्डधारकांना ते अवेलेबल आहे. तुम्ही एकशे एक रुपयामध्ये मोबाईल घ्यायला येऊ शकता माझ्याकडं आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमचा जुना मोबाईल देऊन नवीन मोबाईल पण घेऊ शकता. ही पण ऑफर माझ्याकडं आहे. आणि आमच्याकडं मोबाईल रिपेअर पण केले जातात, हे तुम्हाला लक्षात असू द्या. काही प्रॉब्लेम आला तर आमच्याकडे रिपेअर होतात.
सोलापूरकरांच्या पसंतीस उतरणारे आणि ऑफर्स तसंच फायनान्सची सुविधा असल्यामुळं मोबाईल क्षेत्रात या दालनानं आपला एक वेगळा ठसा उमटवल्याचं अशोक आहुजा यांनी स्पष्ट केलं.